Learninig Intervention सगळ्यात महत्त्वाचा आपण जो भाग म्हणतो, दुवा म्हणतो, विषय मित्र. तर विषय मित्र ही संकल्पना राबवताना बऱ्याच वेळा सर वर्गातील सरसकटपणे हुशार मुलांची निवड केली जाते आणि त्यांना जबाबदारी दिली जाते विषय मित्र म्हणून. तर हे करणं कितपत कशा म्हणजे कितपत अयोग्य आहे असं आपल्याला वाटतं किंवा हे करणं कसं धोक्याचं ठरू शकतं असं आपल्याला वाटतंय?
नाही, मुळात मी हा थोडा प्रश्न तुमचा माझ्या पद्धतीने बदलवतो. हुशार मुलांची निवड करणे ही योग्यच गोष्ट आहे, कारण विषय मित्र म्हणून जेव्हा तुम्ही काम करता तेव्हा हुशार मुलांचीच निवड केली पाहिजे. पण मग आता मुद्दा येतो की विषय काय निवडला आणि त्या विषयातली हुशारी काय आहे. तर तुम्ही हुशारच मुलं निवडा ना. हुशार मुलं म्हणजे काय? हुशार मुलं म्हणजे एखाद्या मुलाला तुम्ही जेव्हा एखादा विषय सांगता तेव्हा त्या विषयाच्या बाबतीत त्याचा रस असतो, किंवा जो काही नाईन इंटेलिजन्स आपण म्हणतो त्या नाईन इंटेलिजन्स पैकी त्या विषयाशी निगडीत असणारा इंटेलिजन्स त्याचा विशेष असतो. मग याचाच अर्थ तुमच्या वर्गातले शंभर टक्के मुलं हुशार आहेत. पण जेव्हा तुम्ही गणिताची मुलं निवडता तेव्हा गणितामध्ये रस असणारे किंवा गणिताचा इंटेलिजन्स स्ट्रॉंग असणारे किंवा विशेष असणारी मुलं समोर येतात, हे सहज आहे. बर, मग ते समोर आल्यानंतर त्याच्या सहजतेचा, त्याच्या हुशारीचा तुम्ही फायदा घ्या. फक्त इथे तुम्हाला काळजी ही घ्यायची की फक्त भाषिक बुद्धिमत्ता आणि गणिती बुद्धिमत्ता, ज्या दोन बुद्धिमत्तांना आपल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये महत्व दिले जाते ते परत विषय मित्राच्या बाबतीत पण व्हायला नको. तर तुमचा जो प्रश्न आहे तो प्रश्न या अनुषंगाने आहे की सर दोनच प्रकारच्या विषय मित्रांना जास्त संधी मिळते, भाषिक बुद्धिमत्ता असणारे आणि गणिती बुद्धिमत्ता असणारे. मी फक्त इथं असं म्हणेल की शिक्षकाने काळजी घ्यायची की नवही प्रकारच्या इंटेलिजन्सच्या मुलांना संधी मिळाली पाहिजे. नऊ प्रकारच्या मुलांच्या इंटेलिजन्सना संधी मिळाली की तुमच्या वर्गातल्या शंभर टक्के मुलांना संधी मिळणार आहे. कारण तुमच्या वर्गातल्या शंभर टक्के मुलांपैकी कुठल्या ना मुलांचा नाईन इंटेलिजन्स पैकी कुठला ना कुठला इंटेलिजन्स विशेष असणार आहे. तुमच्या वर्गातलं जे मूल गणितामध्ये सगळ्यात मागं बसते ते कदाचित पोहण्यामध्ये सगळ्यात पुढे असणार आहे. मग तुम्हाला हे बघावं लागेल की पोहण्यासाठी त्याला मी विषय मित्र केलंय का? तुम्हाला हे बघावं लागेल की मी फुटबॉल खेळण्यासाठी त्याला विषय मित्र केलं का? तुम्हाला हे बघावं लागेल की मी म्युझिकच्या धून तयार करण्यासाठी त्याला विषय मित्र केलंय का? तुम्हाला हे बघावं लागेल की स्वयंपाक किती छान बनवता येतं त्याच्यासाठी मी त्याला विषय मित्र केलंय का? तर विषय मित्र करत असताना तुम्हाला हे बघावं लागेल की सगळ्या गोष्टींना मी संधी देतोय का? मग सगळ्या मुलांना संधी मिळेल आणि हुशार मुलांचा जो काही त्यांच्यात अहम वगैरे किंवा जे काही तुम्हाला धोके जाणवतात ते सगळे कमी होतील. तर हुशार मुलं हा मुद्दा नाहीये, विविध हुशारीला आम्ही प्लॅटफॉर्म देतोय का एवढा मुद्दा आहे.
म्हणजे सर एखादा असर पातळीचा विद्यार्थी जो भाषा आणि गणितामध्ये खूप मागे, पण तो क्रीडा आणि संगीत या विषयामध्ये विषय मित्र होऊ शकतो.
अर्थात त्याला विषय मित्र करायलाच पाहिजे. तर आपला प्रॉब्लेम असा आहे की फक्त आपण गणित आणि भाषेला व्हॅल्यू दिलं, बाकीच्यांना व्हॅल्यू दिलं नाही. त्यांना आपण ज्या दिवशी व्हॅल्यू द्यायला लागू त्या दिवशी आपोआपच ते पुढे येणार. एकदा ते त्या विषयात पुढे आले, त्या विषयात त्याचा कॉन्फिडन्स वाढला की मग त्यांना असं वाटणार आहे की अरे यस मी करू शकतो. आणि मग तुम्हाला हळूहळू दिसेल की तो गणितात पण पुढे यायला लागेल, मग हळूहळू तो विज्ञानात पण पुढे यायला लागेल. तर हीच शिकण्याची प्रक्रिया असते की प्रत्येक व्यक्ती त्याच्या इंटरेस्ट एरियापासून किंवा त्याच्या विशेष बुद्धिमत्तेकडून सुरुवात करतो आणि मग सामान्य बुद्धिमत्तेवर पण तो काम करायला लागतो. हे प्रत्येक व्यक्तीच्या बाबतीत सहज घडते. आपल्या शिक्षण प्रक्रियेत तसं घडत नाही. आपल्या शिक्षण प्रक्रियेत अपेक्षित ही असते, म्हणजे मी जुन्या शिक्षण प्रक्रियेबद्दल बोलतो, की गणित आणि भाषिक बुद्धिमत्ता तुमची हुशार असेल तर तिथूनच सुरुवात करायची.
पण प्रत्येक मुलाची जी विशेष बुद्धिमत्ता आहे तिथून सुरुवात करायची. एवढी फक्त काळजी आपण घेतली की मग सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात.